Hi friends, Jagruti Malve या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत वर्तुळाचे सूत्रे. त्याआधी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. वर्तुळाचे सूत्रे. वर्तुळाचे क्षेत्रफळ बरोबर पाय गुणिले त्रिज्येचा वर्ग. वर्तुळाचा परीघ बरोबर 2 गुणिले पाय गुणिले त्रिज्या किंवा पाय गुणिले व्यास. वर्तुळाचा व्यास बरोबर 2 गुणिले त्रिज्या. वर्तुळाची त्रिज्या बरोबर व्यास छेद 2. वर्तुळ पाकळीचे क्षेत्रफळ बरोबर थीटा छेद 360 गुणिले पाय गुणिले त्रिज्येचा वर्ग. वर्तुळ कंसाची लांबी बरोबर थीटा छेद 360 गुणिले 2 गुणिले पाय गुणिले त्रिज्या. अर्धवर्तुळाचे क्षेत्रफळ बरोबर 1/2 गुणिले पाय गुणिले त्रिज्येचा वर्ग. अर्धवर्तुळाची परिमिती बरोबर पाय गुणिले त्रिज्या अधिक 2 गुणिले त्रिज्या किंवा त्रिज्या गुणिले कंसात पाय अधिक 2 किंवा पाय गुणिले त्रिज्या अधिक व्यास. माझा हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.